जय श्रीराम.
जय श्रीराम. भारत माता की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
दगड नका फोडू.
बरोबर.
आज या ठिकाणी जैन कॉलनीमध्ये 14/1 या महानगरपालिकेच्या ओपन प्लेसवर 28 लाखाचं फेवर ब्लॉक लावण्याचं कामाचं उद्घाटन धुळे शहराचे माननीय आमदार साहेब, लोकप्रिय आमदार साहेब अनुपभैया अग्रवाल, तसेच धुळे शहराचे लोकप्रिय महानगर प्रमुख गजूशेठ आंबडकर व इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक संघ यांचा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. या ग्राउंडवर माननीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या मागच्या पंचवार्षिकला या ग्राउंडला वॉल कंपाऊंड देखील यांच्या सहकार्याने आणि अनुपभाई यांच्या सहकार्याने वॉल कंपाऊंड बांधण्यात आलेलं होतं. तसेच समोर जे बांधकाम चालू आहे ते ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व अभ्यासिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. भैया साहेबांना माझी एक विनंती आहे. भैया साहेब, मी महापौर असताना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला कमी कालावधीसाठी महापौर होण्याची संधी मिळाली. महापौर असताना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने 10 कोटीचा निधी उपलब्ध झालेला होता, परंतु त्याच्यातला 4 कोटीचा निधी प्राप्त झालेला आहे व बाकीचा निधी लाडकी बहीण योजना चालू झाल्यामुळे मिळालेला नाही. तर.